एक वेळेस ना डोक्यावर पदर घेता नाही आला ना तरी चालेल, पण छातीवरचा पदर पडून नका देऊ यार.
नमस्कार, ताईंनी खूप छान व्हिडिओ बनवला. नक्की ऐका मुलींनी खास करून.
कपाळाला टिकली लावता नाही आली तरी चालेल, पण त्या मांड्या दिसून नका देऊ. म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा कळत नाही की तुम्ही काय अपलोड करताय का? का आमची सगळ्यांची नजर जिवंत आणि तुमची एकट्याची मेली आहे का? असं काही आहे का? म्हणजे काय भेटणार आहे त्या गोष्टी करून? तुमचे थोडेसे फॉलोअर्स आणि थोडा फेम. म्हणजे फ्युचरमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना किंवा कोणालाही असं दाखवून देणार की बाबा आम्ही असं करून फेमस झालोय, असं करून आम्ही पैसे कमवलेत, त्या गोष्टीला अर्थ आहे? आज तुम्ही एखाद्या ग्रुपवर शेअर होताय ना, तर तुम्ही ताई म्हणून नाही शेअर होतात, तुम्ही म्हणून शेअर होतात. आणि त्या गोष्टीसाठी काही काही स्त्रियांनी ना अख्ख्या आपल्या शरीराचे तुकडे तुकडे केले त्या पदवीसाठी, आणि ती पदवी तुम्हाला सहज भेटली. माहित नाही तुम्हाला त्याची लाज आहे का नाही, बट स्वतःला तरी कळतं का आपण काय करतोय? नसेल कळत ना तर एकदा आरशात जा आणि बघा की आपण काय करतोय. आज मी छावा मूवी बघून आली. महाराजांनी केलेला त्याग ते ह्यासाठी होतं. मी तर तुम्हाला एकच सांगेन सगळ्या मुलींना, मी स्वतःला पण ते फॉलो करते. एक वेळेस ना डोक्यावर पदर घेता नाही आला ना तरी चालेल, पण छातीवरचा पदर पडून नका देऊ यार. कपाळाला टिकली लावता नाही आली तरी चालेल, पण त्या मांड्या दिसून नका देऊ. पर्सनली आपण फिरतो ठीक आहे, काय मॅटर नाही आपण पर्सनली गोष्टी, पण हे सोशल मीडियावर जात आहे. एक वेळेस ना डोक्यावर पदर घेता नाही आला ना तरी चालेल, पण छातीवरचा पदर पडून नका देऊ यार. कपाळाला टिकली लावता नाही आली तरी चालेल, पण त्या मांड्या दिसून नका देऊ. म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा कळत नाही की तुम्ही काय अपलोड करताय का? का आमची सगळ्यांची नजर जिवंत आणि तुमची एकट्याची मेली आहे का? असं काही आहे का? म्हणजे काय भेटणार आहे त्या गोष्टी करून? तुमचे थोडेसे फॉलोअर्स आणि थोडा फेम. म्हणजे फ्युचरमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना किंवा कोणालाही असं दाखवून देणार की बाबा आम्ही असं करून फेमस झालोय, असं करून आम्ही पैसे कमवलेत, त्या गोष्टीला अर्थ आहे? आज तुम्ही एखाद्या ग्रुपवर शेअर होताय ना, तर तुम्ही ताई म्हणून नाही शेअर होतात, तुम्ही म्हणून शेअर होतात. आणि त्या गोष्टीसाठी काही काही स्त्रियांनी ना अख्ख्या आपल्या शरीराचे तुकडे तुकडे केले त्या पदवीसाठी, आणि ती पदवी तुम्हाला सहज भेटली. माहित नाही तुम्हाला त्याची लाज आहे का नाही, बट स्वतःला तरी कळतं का आपण काय करतोय? नसेल कळत ना तर एकदा आरशात जा आणि बघा की आपण काय करतोय. आज मी छावा मूवी बघून आली. महाराजांनी केलेला त्याग ते ह्यासाठी होतं. मी तर तुम्हाला एकच सांगेन सगळ्या मुलींना, मी स्वतःला पण ते फॉलो करते. एक वेळेस ना डोक्यावर पदर घेता नाही आला ना तरी चालेल, पण छातीवरचा पदर पडून नका देऊ यार. कपाळाला टिकली लावता नाही आली तरी चालेल, पण त्या मांड्या दिसून नका देऊ. पर्सनली आपण फिरतो ठीक आहे, काय मॅटर नाही आपण पर्सनली गोष्टी, पण हे सोशल मीडियावर जात आहे.